नमस्कार, आज आपण बघणार आहोत जाहले मी परिपूर्ण एक बोधकथा. तर रोज रोज तेच काम, सकाळी लवकर उठा, डबे बनवा, मुलांना तयार करा, घरची कामं आवरा, तोवर यांच्या फरमाईशवर फरमाईश. मम्मी आज हे बनवतेस का गं? तोवर लहान झालीत की मोठ्यांची मागणी, जरा काहीतरी चमचमीत बनवतेस का गं जेवायला आज? पण मला कोणी विचारतं का तरी कधी? मी की तू दिवसभर कामात असतेस, दमली असशील, काही मदत हवी का? उलट वरून मलाच बोलायला मोकळे. काय काम असतात तुला दिवसभर? आणि रीमा किचनमध्ये होती. आज जाम संतापली होती ती, तिच्या दोन लाडक्या मुलांवर आणि नवरोबावर. आतून भांड्याच्या आदळआपटीचा आवाज तर ऐकू येत होता. तोंडाचा पट्टा देखील चालू होता, पण त्याच्याबरोबर किचनमधून खमंग वास पण दरवळत होता. या तिघांचं लक्ष तिच्या बडबड्याकडे कमी आणि खमंग वास कशाचा येतोय, कोणता पदार्थ बनतोय याकडे जास्त होतं. आणि तसंही या बापलेकींना तिला मुद्दामहून चिडवण्यात जास्त मजा यायची. आजही तेच झालं होतं. रोजच्याप्रमाणेच आजही रीमाने आपली सगळी कामं आवरली होती. पण आजची तिची काम करण्याची गडबड काही औरच होती. पटापट कामं आवरून कधी नव्हे ती आज तयार झाली होती. एवढ्या वर्षात तिने स्वतःसाठी असं काही केलंच नव्हतं. पण आज तिने ठरवलं होतं स्वतःसाठी वेळ द्यायचा. कपाटातून मस्त डार्क गुलाबी रंगाची सोनेरी काठ असलेली तिच्या आवडीची साडी बाहेर काढली. हो, ती साडी तिला तिच्या ह्यांनी घेऊन दिली होती ना लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला, म्हणून रीमाला ती साडी खूप आवडायची. आणि साडीवर मॅचिंग ब्लाऊज, मॅचिंग लिपस्टिक, हातात बांगड्या, भांगात कुंकू, कपाळावर अगदी चंद्रासारखी उठून दिसेल अशी छोटीशी नाजूक टिकली. बघणारा पाहता क्षणीच प्रेमात पडावा असं ते सोज्वळ रूप होतं तिचं. आणि त्यानंतर ती यांचीच वाट बघत होती. तिच्या दोन्ही मुली केव्हा एकदा शाळेतून घरी येतात आणि तिला घट्ट बिलगून म्हणतायत, happy birthday mamma, love you. आणि नवरोबा येऊन एकदा तरी माझ्या साडीची आणि माझी स्तुती करावी, आज तू खूप छान दिसतेस एवढं तरी म्हणावं. पण छे, यातलं काही घडलंच नाही. रीमाच्या सर्व स्वप्नांवर पाणी पडलं. कारण मुलं शाळेतून आलीत, नवरोबा ऑफिसमधून आले, पण रीमाला त्या तिघांपैकी कुणीही बर्थडे विश केलं नाही. बिचारी सकाळपासून आवराआवर करत होती, पूर्णपणे हिरमुसली गेली. पण तिला कुठे माहीत होतं ह्या तिघांच्या चुप्पीमागे खूप मोठं गोड सरप्राईज दडलं होतं. ती बिचारी स्वतःलाच दूषणं देत झटपटत गेली निघून किचनमध्ये. तसंही तिला खूप वाईट वाटलेलं. पण जरी मुलांनी आणि नवऱ्याने जरी तिला बर्थडे विश नसलं केलं तरी ती सर्वांसाठी स्पेशल खायला बनवणार होती. ती ती थोडीच कॅन्सल करणार होती. कितीही केलं तरी तिचं जीवापाड प्रेम होतं या तिघांवर.
आदळआपट चालूच होती. एवढं मी करते यांच्यासाठी, पण इथं माझी पडलेयच कोणाला, असं काहीसं पुटपुटत होती. तिचं किचनमधलं काम संपलं होतं. खाऊ तयार होता. पण आज तिला खूप वेगळं जाणवलं. रोज शाळेतून आल्या आल्या दंगा करत मम्मी काय बनवलं आहेस आज खायला असं ओरडतच किचनमध्ये येणारी मुलं आज बनवून झालं तरी अजून कशी आली नाहीत याचं खूप आश्चर्य वाटलं तिला. आणि नक्कीच दाल में दाल में जरूर कुछ काला है असं म्हणत ती हॉलमध्ये आली. हॉलमध्ये पण कोणीच दिसेना म्हणून ती बेडरूममध्ये गेली की ते तिघेजण इथेच असतील. पण ती बघते तर बेडरूममध्ये पण कोणीच न नसतं. आतापर्यंत तिचा सगळा राग शांत झालेला असतो. किती केलं तरी मायेची वात्सल्य मूर्ती आई. ती किती वेळ रागून राहील आपल्या लेकरांवर. आणि तिने इकडे तिकडे बघितलं, कोणीच कुठे दिसेना. ती विचार करू लागली, असे कसे हे तिघेजण कुठे गेले मला न सांगता? असं कुठे केव्हाच जाणार नाहीत. हा विचार करत असतानाच तिला समोर बेडवर पांढऱ्या गुलाबी रंगाची एक पिशवी दिसली. त्यात काहीतरी होतं. ती त्या पिशवीजवळ गेली. आत काय आहे हे बघत असताना प्रथम तिच्या हाताला एक कागद लागला. ते एक कार्ड होतं जे तिच्या दोन्ही चिमुकल्यांनी मिळून बनवलं होतं. फिक्कट गुलाबी रंगाच्या त्या कार्डशीट कागदाच्या कार्डवर दोन्ही मुलांच्या नाजूकशा हाताचे ठसे होते आणि आत लिहिलं होतं की आकाशातील सूर्य जसा तशी तू आमच्यासाठी. वेलीवरचा सुगंधी बहर जसा तशी तू आमच्यासाठी. आणि पांघरुणातील उबदार उबदारपणा तशी तू आमच्यासाठी. पोळी भाजीतील चविष्ट रुचकरपणा तशी तू आमच्यासाठी. आणि या कवितेच्या ओळींखाली मोठ्या शब्दात लिहिलं होतं, I love you mamma, God bless you, stay always with us, from papa, Rahi आणि रोहित. आणि हे सगळं अगदी अनपेक्षितपणे बघून रीमाला अगदी भरून आलं. मगापासून ती या तिघांना नको नको ते बोलली, पण हे तिघे तर तिच्यासाठी सरप्राईज गिफ्ट तयार करत होते. आपोआपच मायेचे वात्सल्याचे थेंब तिच्या डोळ्यातून झिरपू लागले. आणि तरी अजून एक गोष्ट तिने उघडून बघितलीच नव्हती, त्या पिशवीत काय होतं ते. डोळे पुसत पुसतच तिने ती पिशवी उघडून बघितली आणि अगदी इस्पारलेल्या नजरेने बघतच राहिली. त्यात सुंदर अशी जरीकाम केलेली नाजूकशी मखमली साडी होती. तिने ती साडी उचलली आणि मायेने आपल्या उदराशी कवटाळली. तिला समजतच नव्हतं की या क्षणाला तिने कसं रिॲक्ट करावं. व्हायचं, हसू की रडू अशी अवस्था झाली होती तिची. त्या साडीतही एक कागद होता, त्यावर काहीतरी लिहिलं होतं की.
प्रिय रीमा, माफ कर, तुला आम्ही तिघांनी असं सतावलं नको होतं. आम्हाला माहीत होतं की तू आम्ही तुला केव्हा बर्थडे विश करतोय याची वाट बघत होती. पण आम्ही ते जाणूनबुजून नाही केलं. तुला वाटलं आम्ही विसरलो, पण मग हे गोड सरप्राईज तुला देऊ शकलो नसतो. आशा आहे की तुला आमचं दिलेलं गिफ्ट आवडलं असेल. तुझाच, तुझ्या दोन गोड मुलांचा पप्पा, शार्दूल. आणि हे ती वाचून स संपवते ना संपवते तोच तिची दोन्ही मुलं तिला पाठीमागून येऊन घट्ट बेलगतात. हॅपी बर्थडे मम्मी असं म्हणत तिच्या दोन्ही गालावर गोड गोड पापा देतात. तेवढ्यात रोहित बोलतो, चल ग चल ना गं मम्मी, मगापासून किचनमधून जेवणाचा एवढा छान वास येतोय, किती भूक लागली आम्हाला. तुला सरप्राईज द्यायचं म्हणून तिघेपण आम्ही त्या पडद्यामागे लपून बसलो होतो. मला माहिती आहे तुला आमचं गिफ्ट खूप आवडलं आहे. आता आम्हाला पण तू काय बनवलं आहे ते खायचं आहे. आणि पुन्हा पप्पांनी आणलेली नवी साडी घालून बाहेर पण न्यायचं ना तुला फिरायला. आणि हो रे माझा राजा म्हणत रीमा उठली. चला, तुम्हा सगळ्यांच्या आवडीची बासुंदी पुरी बनवली आहे, वा वाढते असं म्हणत तिने समोर उभ्या असलेल्या शार्दूकडे एक लाटी कटाक्ष टाकला, गिफ्ट आवडल्याची पोचपावती म्हणून. आणि मनात एक समाधान घेऊन, अजून काय हवं मला, सोन्यासारखी दोन मुलं, काळजी करणारा नवरा, खरंच. जाहले परिपूर्ण मी जाहले परिपूर्ण. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.